आणि आपट्याचे पानं देऊन थोरांचे आशीर्वाद या निमित्ताने घेऊन एक सगळ्यांना भेटण्याचा, सगळ्यांचे संबंध जोपासण्याचा, ऋणानुबंध जपासण्या जपण्याचा उद्याचा दसरा हा सण आहे. ज्या सणाला आपण थोरांचे आशीर्वाद घेऊन भविष्यात आपलं उज्ज्वल झालं पाहिजे याकरता प्रयत्न करतो. या सर्व निमित्त आपणा सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि जन अभियानच्या माध्यमातून आपणापर्यंत आम्ही जे काही सामाजिक उपक्रम पोहोचवू त्याकरता आपण आपलं सहकार्य द्यावं एवढी विनंती करतो. धन्यवाद.